राधानगरी तालुक्यातील पाट पन्हाळा धनगरवाड्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर शेतकऱ्यांनी कुंपण मारल्याने संतप्त ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. संबंधित शेतकऱ्यांनी आपली बाजू प्रसारमाध्यमांसमोर मांडत रस्ता अडवला नसल्याचे सांगितले आहे. गट नंबर एकोणपन्नासमध्ये विकत घेतलेल्या जमिनीवर धनगर समाजातील बाबूराव बोडके यांनी शेळीपालनासाठी शेड मारले आहे. धनगरवाड्याकडे जाणारा वहिवाटीचा रस्ता त्यांनी अतिक्रमित केला आहे असा आरोप शेतकरी नंदकुमार पाटील यांनी केला आहे.
जे बाबुराव बोडकेंनी जे काय आरोप केले की आमचा रस्ता अडवला आणि धनगर लोकांचे जे काय कुचंबना होते आता खाली जाण्या करण्यासाठी किंवा त्यांना रस्ता नाही, तर तिची सद्य परिस्थिती अशी आहे की ज्या बाबुराव बोडकेंनी घर बांधलं आहे ते जी काय वहिवाटीची दीडशे वर्षापासून जी वहिवाटीची जो काय रोड होता त्याच्यावर अतिक्रमण करून त्यांनी तो घर बांधलेला आहे आणि ते पूर्णपणे कंपाऊंड घालून ते सील केलेलं आहे. त्याच्यामुळं लोकांना ये जाण्यासाठी किंवा तिथील काही घरं बांधण्यासाठी, चिरे ओढण्यासाठी, वाळून येण्यासाठी किंवा जे काही सिमेंटचा रस्ता करण्यासाठी त्यांना जे काय वाहतूक करण्यासाठी, जड वाहतूक करण्यासाठी त्यांना रस्त्याची उपलब्धता नव्हती. त्यानंतर त्यांनी आमच्याशी संपर्क साधून की आम्हाला रस्त्याची गरज आहे किंवा आमचे रस्ते विस्तवर आम्हाला ती वाट द्या म्हणून आम्ही आमच्या स्वतःच्या जमिनीतून त्यांना आम्ही वाट मोकळी करून रस्ता काढून दिली. पण देताना आम्ही त्यांना असं सांगितलं की तुम्ही रस्ता काढताय मान्य आहे, पण पावसाळा यायच्या अगोदर ते आम्हाला होतं तसं आमचं शेत करून द्या. अशा पद्धतीनं ते आम्ही त्यांना सांगून त्यांनी रस्ता तो खालचा करून घेतला, घरं बांधली, चिऱ्या नेलेत, वाळून नेलीत, त्याच्यावर धनगर वस्तीचं हे काम पूर्ण झालेलं आहे. आणि त्यानंतर त्यांनी परत तो रस्ता होता तसा आम्हाला सरळ करून दिलेला आहे. त्यामुळं धनगर वस्तीचा रस्ता अडवणं किंवा चर मारणे किंवा नांगरणे ह्याच्यात काही तथ्य नाही आहे, हे त्यांनीच करून दिलेलं आहे. आणि जे काय त्याला जे सी बी वापरला त्याच्यासाठी पैसेसुद्धा त्यांनीच भागवलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, जर का आम्हाला धनगरवाड्यातला जर का आम्हाला म्हणजे रस्ताच द्यायचा नसता किंवा त्यांना आम्हाला सहकार्यच करायचं नसतं, तर विषय काय आहे की स्वतः मी माझी तीन गुंठ जमीन मी त्यांना पाण्याची टाकी बांधायला दिली, त्याच्यामुळं त्या पाण्याच्या टाकीच्या तीन गुंठ्यामुळं परत माझी दोन गुंठांनी बाद होते जमीन. कारण अवतीभोवती त्यांची शरडं ढोरं किंवा त्यांची येणं जाणं ह्यामुळं माझी परत तीन गुंठ्याला दोन गुंठं बाद होते, म्हणजे टोटल पाच गुंठं माझी त्या धनगर वस्तीला जमीन गेल्यासारखी आहे. परत आणि जर का तुम्ही माझ्यातूनच जर का परत रस्ता काढायचा म्हणलेसा किंवा जबरदस्तीनं काही जर का करण्याचा जर का त्यांनी विषय केला तर तो माझ्यावर अन्याय होईल. तसेच आता जो काय त्यांचा जो काय पूर्वीचा रस्त्याचा जो मार्ग आहे तो शासनाच्या दरबारी त्याचा खटला चालू आहे. ज्या वेळेला तो खटला पूर्ण होईल त्यावेळेला शासन त्यांना रस्ता काढून देईल.
बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.